बजाजनगरातील दुचाकी जाळण्याचं सत्र थांबल्यानंतर आता माथेफिरूंनी वाळूज गावाला लक्ष्य केलंय. मंगळवारी रात्री जीवनलाल पाटणी प्रवेशद्वारासमोर उभी केलेली दुचाकी अज्ञात माथेफिरूंनी जाळली.
वाळूजमधील जीवनलाल पाटणी प्रवेशद्वाराजवळ मंगळवारी रात्री 12 वाजेच्या सुमारास घरासमोरील रस्त्यावर उभा केलेली दुचाकी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने जाळली. वाळूजमधील रहिवासी सचिन मारुती निरफळ यांनी आपला मित्र पंकज जयस्वाल याला मंगळवारी सायंकाळी कामानिमित्त दुचाकी दिली होती. पंकजने काम झाल्यानंतर दुचाकी आपल्या घरासमोरील रस्त्यावर उभी केली होती. मंगळवारी रात्री 12 वाजेच्या सुमारास कुणीतरी अज्ञात माथेफिरूंनी ही दुचाकी जाळली. या घटनेत निरफळ यांचे 35 ते 40 हजार रुपयांचे नुकसान झालं आहे.
गाडीचं माझं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. तरी हे जेणे कोणी केलं असन अज्ञात व्यक्तीने, त्यांनी वाळूज पोलीस स्टेशनला एक माझी विनंती आहे की त्यांनी हे व्यक्ती सापडून माझं काही जे गाडीचं नुकसान झालं असेल ते भरपाई देण्याचे प्रयत्न करावे, ही माझी त्यांना नम्र विनंती आहे.
माझ्या मित्राची गाडी मी काही एक 5 मिनिटाच्या कामासाठी घेतली होती, पण त्याचं परत वापस येऊन गाडी घेणं झालं नाही, म्हणून मी गाडी माझ्या घरासमोरच पार्क केली. रात्री अंदाजे 12:15 ते 12:30च्या दरम्यान अज्ञात व्यक्तींनी ही गाडी जाळली. पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेल्या महत्त्वाच्या ठिकाणी वाळूज गावातल्या सर्वात अत्यंत वर्दळीच्या रस्त्यावर ही त्यांनी गाडी जाळण्यात आलेली आहे.
विशेष म्हणजे वाळूज पोलीस ठाण्यालगतच ही घटना घडली असून दुचाकी जाळणाऱ्या अज्ञात माथेफिरूने पोलिसांना एक प्रकारे आवाहन दिलंय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळाला भेट देऊन पंचनामा केला. वाळूज येथील साठेनगरमध्ये 1 ते 1.5 महिन्यापूर्वी लग्न समारंभ कार्यक्रमासाठी आलेल्या एका व्यक्तीची दुचाकी कुणीतरी अज्ञात इसमाने जाळली होती. बजाजनगरातील वाहने जाळण्याचे सत्र बंद झाले असून आता माथेफिरूने वाळूज गावात वाहने जाळणे सुरू केल्याने नागरिकांच्या वाहनांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या प्रकरणी वाळूज पोलीस ठाण्यात सचिन मारुती निरफळ यांच्या फिर्यादीवरून अज्ञात माथेफिरूविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय येरुळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sameer Siddiqui हे करीत आहे.
29 seconds.